नमस्कार. आज आपण माण तालुक्यातील क्रीडा क्षेत्रामध्ये एक उत्तुंग असं उदयोन्मुख खेळाडू असलेला एका दुर्गम भागातला आणि डोंगराळ प्रदेशातला हा असणारा मुलगा, ज्याचं नाव आहे बाळू पुकळे, याच्याकडे आपण आलेलो आहोत. बाळूचा इतिहास सांगताना या ठिकाणी मला आवर्जून सांगावंसं वाटतं की या बाळूचे आई वडील खरं तर माण तालुक्यामध्ये आपल्याला पोटार्थ चालवण्यासाठी ते कराड या ठिकाणी कृष्णा नदीच्या काठी गेले. तिथं वीटभट्टीवरती काम करत असताना बाळूमधला खेळाडू हा उदयोन्मुख झाला. तो खेळू लागला, पळू लागला, marathon करू लागला आणि हे करता करता आज त्यानं जवळजवळ नाही म्हटलं तरी नॅशनल लेव्हलची 3 मेडल त्यानं आतापर्यंत मिळवलेली आहेत. त्याचबरोबर राज्य स्तरावरची एकूण 24 मेडल त्यानं प्राप्त केलेले आहेत. एवढी मोठी कमाई करत असताना 1500 metre, 3000 metre, 10 kilometre cross country यासारख्या खेळामध्ये त्यानं प्रचंड असं यश प्राप्त केलेलं आहे. बाळूची परिस्थिती जाणत असताना प्रथमतः बाळू, तुझं या ठिकाणी आम्ही मनापासून हार्दिक अभिनंदन करतो, तुझ्या वाटचालीला सलाम करतो आणि तुला या ठिकाणी ह्या खेळाची आवड किंवा खेळामध्ये तू जात असताना तुला इकडे जाण्याचं कसं सुचलं?
सर्वप्रथम सर्वांना धन्यवाद. मी शाळा असताना खो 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 खेळायचो. आठवी, नववी, दहावी खो खो खेळायचो. खो खो खेळत खेळत मी marathon मध्ये भाग घ्यायचो. marathon मध्ये भाग घेत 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 असं एक आवड निर्माण झाली, आपण पण काहीतरी करावं. त्यामुळे मी हळूहळू कराड तालुक्यात, सातारा जिल्ह्यात, विभागात, महाराष्ट्र राज्यात असं मी भाग घ्यायला लागलो. मग पहिल्यांदा माझा नंबर येत नव्हतं, कारण त्यासाठी डाएट लागत होता, त्यासाठी माझ्याकडे पैसे नव्हतं. त्यामुळे हळूहळू मी marathon करत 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 पैसे एक साठवायचो आणि ते पैसे नंतर मी माझ्या स्वतःवर खर्च करायचो. प्रोटीन पावडर, सप्लिमेंट, काय डाएट असेल ती डाएट करत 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 परत माझा नंबर येत येत मी maharashtra राज्यात नॅशनल गेलो. काय मला आतापर्यंत भरपूर जणांचा सपोर्ट मिळाला आहे, त्यामुळे मी आता पोचलो आहे.
बाळू हे सांगत असताना मगाशी बोलताना बाळून सहजपणे सांगितलं की वीट भट्टीवरती काम करत असताना एकदा पूर्ण विठाचा जो ढीग होता तो त्याच्या वडिलाच्या अंगावरती कोसळला. वडील जायबंदी झाले आणि जायबंदी झाल्यानंतर त्यांचं ऑपरेशन करावं लागलं, पैसा नव्हता. अशा परिस्थितीमध्ये काम करणं परत शक्य झाले नाही, म्हणून बाळूचे आई वडील आपल्या माणदेशाकडे परत फिरले, गावी आले. पण गावी आल्यानंतर त्यांच्या पुढे प्रश्न होता, साधं राहायला सुद्धा त्यांच्याकडे घर नव्हतं. अशा परिस्थितीमध्ये मुलाचा खर्च कुठून आणणार? आता सध्या बाळूचा एक भाऊ हा वसईला आपली रिक्षा चालून पोट भरतो आहे. आई वडील त्याचे सध्याला आपल्या 15 ते 20 मेंढ्या राखून त्याच्यावरती चरित्रार्थ चालवत आहेत. परंतु आज बाळूचं यश पाहिलं तर नॅशनलचा खेळाडू म्हणून 3 मेडल मिळवणारा, 24 मेडल राज्यस्तरावर घेणारा असा माणदेशी खेळाडू आज परिस्थितीची एकाच वेळी दोन हात करतोय. एकीकडे तो त्याची गुणवत्ता राखण्यासाठी धडपडतोय तर दुसरीकडे तो त्याच्या परिस्थितीशी संघर्ष करतोय. अशा परिस्थितीमध्ये आज त्याचं Dahiwadi या ठिकाणी आम्ही त्यातला एक उत्साह, ऊर्जा, ताकद, शक्ती मिळावी याच्यासाठी एक सन्मान केलेला आहे. परंतु हा सन्मान करत असताना त्यांना आमच्याकडे मांडलेल्या ज्या गोष्टी आहेत की त्याला आज गरज आहे ती आर्थिक मदतीची खूप मोठी गरज आहे. तरी मी या ठिकाणी आपल्या सर्व मंडळींना विनंती करतो की NGO असतील, सामाजिक संस्था असतील, या सर्वांच्या माध्यमातून आज बाळूला जर खऱ्या अर्थानं आपण सपोर्ट केलं तर भविष्यामध्ये या माण तालुक्याला जसा ललिता बाबरचा इतिहास आहे, या सातारा जिल्ह्याला जसा खाशाबा जाधवांचा इतिहास आहे, तसा एक पुन्हा इतिहास धावण्यामधला घडण्यामध्ये निश्चितपणाने हातभार लागणार आहे. त्यासाठी मी सर्वांना आवाहन करतो की आपण या बाळूच्या पुढच्या वाटचालीसाठी आपल्याला जेवढं शक्य आहे त्या पद्धतीची आपण मदत करावी. त्याचबरोबर बाळू, तू पुढे जात असताना तुला आता सध्या तू कुठं शिक्षण घेतोय?
आता सध्या मी आता कराडमध्ये शिक्षण घेतो. आता सध्या मी BA third year आहे, कराडमध्ये शिक्षण घेतो सध्या.
ओके, ठीक आहे. BA ला आहेस का तू?
BA हो.
छान, ठीक आहे. आणि हे करताना सराव कसा चालू आहे तुझा?
सव्वा सात चालू सध्या 2 टाइम प्रॅक्टिस करतो, सकाळ संध्याकाळ सध्या.
मला सांगायला अभिमान वाटतो की कुठलीही खेळाची पार्श्वभूमी नाही अशा परिस्थितीमध्ये स्वतः खो खो मधून धावण्यामध्ये उतरून आज तो आपली वाटचाल शोधण्याचा प्रयत्न करतोय. अशा या खेळाडूला आमच्या तमाम माणदेशी जनतेकडून, त्याचबरोबर तमाम सातारा जिल्ह्याच्या वतीनं, maharashtraतल्या सर्व खेळाडूंच्या वतीनं या ठिकाणी शुभेच्छा देतो. आणि शुभेच्छा देताना आम्ही देखील त्याला जेवढी शक्य आहे त्या पद्धतीची सपोर्ट मदत करूच, परंतु आपण देखील करावं असं या ठिकाणी विनंती करतो. थांबतो, धन्यवाद. बाळू पुकळेला आपल्याला खऱ्या अर्थानं त्याचा खेळाडू आकाराला आणायचा असेल तर त्याला आज प्रचंड त्याच्या आहारासाठी, त्याच्या बुटासाठी, त्याच्या सर्व गोष्टींसाठी त्याला गरज आहे, ती आर्थिक गरज आहे. ती गरज करण्याच्या कामी या ठिकाणी जो एक संपर्क नंबर आहे फोनपेचा, तो 9011518722 या नंबरवरती आपण अगदी आपल्या सढळ हाताने, आपल्या मनमोकळेपणानं आपण या ठिकाणी आपल्याला शक्य आहे तेवढी मदत आपण करू शकता, ते आपण करावी अशा प्रकारची विनंती, अशा प्रकारचं आव्हान मी आपणा सर्वांस करतो. धन्यवाद.
अण्णासो कारंडे, मी Dahiwadiतील रहिवासी असून माझं मूळ गाव हे कारंडेवाडी आहे आणि माझ्याच नातेवाईकातला गावाशेजारचा मुलगा बाळासो पोपट फुकळे हा असून तो तिथून त्या खेडेगावातून नाजूक परिस्थितीतून तो कॉलेज करत असताना त्याला पळायची म्हणजे धावायची सवय होती. ते धावत असताना तो डोंगर दऱ्यातून धावत होता सुरुवातीला, परंतु नंतर तो प्रॅक्टिस झाल्यानंतर खेळाच्या स्पर्धेत उतरत गेला आणि तो इतका सुंदर पळत धावत राहिला की तो आज ऑलिम्पिकच्या तयारीत आहे. तर तो आता अनेक marathon करतो, त्यामध्ये तो फर्स्ट क्रमांक येतो, पण त्याला जो ऑलिम्पिकसाठी आता जो इथून पुढे जो खर्च आहे किंवा मार्गदर्शन आहे त्यासाठी सगळ्या स्पर्धकांना खर्चाची बाजू असतेच. अगदी आपल्या ललित बाबर असतील किंवा किरण भगत असतील, त्यांना सुद्धा मार्गदर्शन मुळेच किंवा आर्थिक बाजूमुळेच ते थोडंफार पुढे सरकत गेले. तसे आज आपल्याला ह्या बाळासाहेबांना गरज आहे की पुढे जायचं असेल तर त्याला आपण मदतीची गरज आहे. ही मदत ही आर्थिक स्वरूपात असेल.